जय शिवराय मित्रांनो, समस्त वारकरी भक्तांचा आराध्य दैवत विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर पंढरपूर येथे आहे. आपण आज घरबसल्या आपल्या मोबाईल मोबाईलवर विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊयात. सर्वप्रथम गुगलला विठ्ठल रुक्मिणी दर्शन म्हणून टाईप करायचं आहे. ते टाईप केल्यानंतर एक एक नंबरची वेबसाईट विठ्ठल रुक्मिणी मंदिरची ऑफिशियल वेबसाईट ओपन होईल. त्यानंतर ओप वेबसाईट ओपन झाल्यानंतर मंदिर संस्थानाचं मुख्य व्यव कमिटीचं एक वेबसाईट आहे, ती ओपन होईल पूर्ण. त्यानंतर थोडं खाली स्क्रोल केल्यानंतर पास बुकिंग, भक्त निवास आणि लाईव्ह दर्शन म्हणून एक ऑप्शन येईल. तो लाईव्ह दर्शन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक लाईव्ह दर्शनचं एक पेज ओपन होईल. ते पेज ओपन झाल्यानंतर त्या पेजवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता घर बसल्या मायबाप विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन आपल्या मोबाईलमध्ये, आणि हे दर्शन तुम्ही केव्हाही लाईव्ह पाहू शकता आपल्या मोबाईलमध्ये. धन्यवाद.